Hi friend, I am fine. How do you do? Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त राहा, मजेत राहा. मीही चांगली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सकाळ शुभ सकाळ. अय पिवा, पिऊ काय करते बघूया आमची. नाही, बर बर असू दे. तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ कसे वाटते तुम्ही लाईक कमेंट करून सांगा. आणि माझी सिस्टर बघा आता स्वयंपाक करायला लागली. काय ह्याचीच भाजी करायला लागली का? होय, वांग्याची भाजी करायला लागली आता. शेतातल्या वांग्याच्या शेतात आलेत ना, त्याच्यामुळे वांग्याची भाजी रोज करायची. भाजी शेतात फ्रीमध्ये आहेत म्हणून लावलेली, रोज वांग्याची भाजी करायची आहे का नाही ग? आज सकाळ सकाळ लवकर उठले, डबा वगैरे बनवला, 10 चपात्या बनवल्या, शिरा बनवला, भाजी बनवली. त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करायला मला काही टाइम भेटला नाही. त्याच्यामुळं आत्ता मी शूट केलं आणि भावाला डबा देऊन मी वाटावलं. धाराशिवला नेलंय आमच्या आईला, दवाखान्यात ॲडमिट केलंय. मी काही गेले नाही, मला काही प्रवास करायचा नव्हता, नाहीतर मी राहिले नसते, मी सगळ्याच्या आधी गेले असते दवाखान्यात तिच्याबरोबर.
काढलाय.
व्हिडिओ काढलाय हो. आमचा चिक्या शाळेत जात नाही, काय नाही, अंगणवाडीत बसतोय इथंच.
चप्पल काढ की. चल.
जेवलीस का ग बहिणा? ओ मेरी बहिणा, रडायला लागली काय?
नाही बाई.
नाही,
ती दूर पाणी यायला लागले.
दूर मग रडायला लागली का?
दूर तोंडात यायला लागले म्हणून
हा
डोळ्यातनं पाणी येतं.
हो, डोळ्यातनं पाणी यायला लागले, बरोबर आहे. दूर
कोणी काढलं ती? का
काय भाकरी किती केल्या मग?
5-6 केली.
ती कशाला आणलं? ती नको तळवट आण म्हणलं, तुला समजत नाही का बोललेले एकदा?
तेवढ नाही.
रात्रीच हातरून झोपला होता की तळवट नाही म्हणा, हाय का नाही?
ती काय दुकानला
भाकरी केली आणि भाजी केली, लय उशीर केला ग स्वयंपाकाला.
वांगी काय, वांगी काय गेलती ग?
आ वांगी घ्या वांगीचा व्हिडिओ शूट केला असता का नाही आपण सकाळी? वांगी घ्या वांगी संस्कारला, हा वांगी घ्या वांगी म्हणले असते, फिरले असते.
वांगी घ्या वांगी, वांगी घ्या वांगी.
शेंगदाणे रगडायला लागली ना चुलीवरची भाजी. आता चुलीवरची स्वयंपाक केलेला ना लय भारी स्वादिष्ट लागतंय.
काय पाहिजे का दीदी?
हा हा तर ती टाक त्याच्यावर, येते का नाही टाकायला?
येतो की.
हा टाका.
किती का असतील हातरायची असली पण तू टाकत नाही. मुद्दाम केल्याने.
इदी
मुद्दाम नाही ग, त्यानं एक दिवशी शेजारनं काय म्हणलं, ही आणायची म्हणलं ते खवळ नाही.
हा कोणी नुसतं खवळत या, आणि त्याला तर खपत नाही माहिती का. हे ह्याचं आहे ते त्याचं आहे.
नदीम दावशी गाशीला शेषाची ती आवाज
दोघं तुमच्या वेगळं तसं करतात गाजी, माहित नाही तुला, माहिती आहे का?
म्हणा बरकले होईल लगे.
गोदड शिवायचं हातावर लांब लांब धागा टाकून गोदड शिवलं तर होतंय की.
देवलाडे तुझ्या नडे मीर ना इरी देवलडे इरी देवलडे हक्ष येणार वाड बुक्काचं इकडे इकडे बतकशी येणार का ना ग.
हा ती काय बघत बसलाय, आपलं आपलं शिवायचं हातावर.
आई आहे की आबा आहे तर आई आहे बघायला नाही. गपचिप कसं काय बी उगाच त्यांचं हुडकात बसायचं.
अरे जीवित अंताची विशेष
अरे राहू दे, खाली टाकलं होतं, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
इले बरकल रायनगर इले सुशंक
बरं काय हा
मी गेरकले ना धुण्यामुळे तर शाला येडमद्दर फगली सुद्धा ये मी बत काढ.
अगं मराठी तरी बोल, किती वेळ झालं तू बोलते, काय समजायचंय लोकांना.
मला नाही का कळत मराठीचं.
हाय का आता मराठी मला नाही कळत म्हणते.
अगं विसरून गेले की दारुड्याच्या नादानं
दारुडीच्या नादानं भाषा विसरून गेली बाबा, कसं करावं सांगा.
एवढं किरकिर करते ते माहिती आहे
अगं बाय किडी आहेत का काय टोपल्यात, काय झालंय का हे तसली हो का असलं निघायला लागले
का? तू त्याच्यातले आहे ते का ते
लाकडातलीत का? होय.
मग नको चपाती कर.
शेंगदाणा कुटायला लागली. काय करायचं चपाती?
कशी संग खायचं आता ते
चपाती आता कधी करावं आता?
नाही तर उलट नेणार तीन ना वांकायचं ना भारी आहे ना तीन
हा अरे रात्री वांगी आता वांगी, कसं खायचं का?
खायचं आता कसं तरी खायचं. रोज वांगीच येते आमच्याच.
रोज वांगीच येते होय.
हा वांगीची भाजी रोज
तर नेला आलता वाटतं हिचा वडील.
आलतं की मग
गेली कसं काय नाही मग आता पहिलीला बी नाही दुसरीला बी नाही का?
नाही दाखला आणा म्हणतात कुठं पण गेलं.
अगो बाया पहिली बी नाही दुसरी बी नाही, कसं रे तुझं? आ दिसतंय अगं.
त्याच्या बापामुळे एवढं वाटू व्हायला लागले का, ते दारूच पेते म्हणते कुठं बी.
इकडून ये इकडून तू. तिची पॅन्ट घातली नाही ती पोरीनं, तसं दिसतंय सगळं. शाळेला जा की सरकारी शाळेला, जिल्हा परिषद शाळेला.
तिथंच दाखला आणा म्हणते ते का ढवळस मध्ये बाहेर
आता कुठं जातो मला काय माहिती, तिकडं जातो का तू इथं जातो? ए
पुण्यात घातले त्याला शाळेत खरं तर.
पुण्यात
मग जायचं का नाही तिथं आजीपाशी मामी संग आला पळू पळू इथं. हा
तिथे बघत नाही ते का कोण.
बघत नाही ते.
तिथे पण करमत नाही.
हा दगड खाऊ नको. जेवली नाही तू बाळा? जेवली नाही का? नाही म्हणते की अगं.
करायचं आता स्वयंपाक.
चहा बिस्किट काय ते खाल्लं असेल की सकाळी?
हा खाल्ले
हा मग खाल्लं म्हणते ते.
दुसरी गाय कुणीकडे गेली?
तिथं मला ते माग बांधले.
तिकडं आहे. थांब जा. माग बांधलंय, पाणी प्यायला चालवलंय.
हा.
पाणी पाजणार ना चांगलं मस्त गारगार हाय ना?
हाय. हाय.
अगं मारायला नाही तर नाही मारत असते हाय का नाही?
मारतय ते छोट नाही मारत, छोट मारतय, छोट नाही मारत.
मारतय. चला ओ बाय मारवाल तर घ्या काढ. आ मारवाल तर
हा
इले येऊ का नाही तापस ना का
हा
अव्वा. चला आता गाय पाणी पाजायला जाऊ.
अरे दोघांनी धरायचं.
थांबा की मी चलती येते. अरे आण किती चालली गाय, आवरत नाही की यांना.
चला
पाणी चाललं वाया.
सरका सरका साईडला, ए सरका.
आणते का गाय?
हाणत नाही, मारती.
मारती का मग?
<laughs> नाही,
हा नाही मारत?
तिला खायला नाही ठेवलं कधी मारावती नाही इकडं.
इकडे इकडे चल.
खायला नाही दिल्यावर मारती होय.
हा
पाणी चांगलं थंडगार आहे की अहो.
कशी आहे गाय आमची.
चांगली आहे चांगली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या गायला.
आलं नाही की आता.
गिर गाय आहे, गिर गाय है ना?
हम्म.
हो म्हणतोय
त्याचं दूध लय पौष्टिक असतंय.
मम्मी.
मागे सरक ना तो एवढं दुरुस्त इकडे कशी पटांगणात असं
चला खाऊ दे आता हिला इथं, मी राधा आणती.
तिथंच आणता का तिला पण?
मी आणते राजा.
हा मी आणती नाही, तू आणली तर मारल तुला.
होय.
नाही
ए ओरे
पाणी सोडायला लागलाय ती.
इथं लक्ष ठेवते, मी आणती गाई.
होय
दुसरी
आणा बाबा, आणा आणा.
नंतर
चल दुसऱ्या गायला आणायचंय आता.
इथं खाऊ दे, लक्ष्मीकडे लक्ष ठेव. घेऊन जाते कोणी तर आपल्या गाईला.
कोण घेऊन जायचं इथनं? कोणी नाही घेऊन जात गायला.
बंद केले,
आ
बंद केले.
पिली पिली आणि इकडं
नाही पेली ती.
हे बघा आमची गाय मैत्रीण. आता ही कोणीकडे बी चालली, बांधली नाही हिला, बांधायला पाहिजे होती. मला बी काय गायांचा एवढा अनुभव नाही.
इकडं ना
आमच्या गाया घरी आहेत ना गाया, पण मारतात त्या, तशा नाही त्या गरीब गाया.
बुड
राहू दे ना, राहू दे, पाणी पिली ती, राहू दे, पाणी पिली ती, राहू दे.
मारते बघ. बंद कर.
बंद कर चिके, बंद कर,
ए बंद कर.
बंद कर ना, पाणी लय वाया घालू नको. राहू दे की, सोड खाली, नाही जात ती. आव आ? नाही जात, राहू दे. जा, येईल बिल अंगावर नाही तर. ह्या दोन गाय आहेत त्या, एक उंच आहे आणि एक बुटकी आहे, हाय ना?
हा हा
पण दोन्ही पण गरीब आहेत ना. हा, झालं का? पाणी पिली का ती?
हा पाणी नाही पिले, हे पिले थोडं एकच घे.
पाणी पिली? होय. हा.
त्यांना आता उन्हात सोडलं नाही तर कसं पाणी पिणार, त्यांना ऊन बी लागतं.
ऊन लागतंय, बरोबर आहे. आता चरायला इथंच बांधायच्या का मग?
आता इथं गडीवर चारायचा आणि नळाला घेऊन जायचं फिरायला.
हा.
जरा फिरवलं की त्यांना मग आपल्यासारखं गरम
अहो करमतोय.
बरं वाटतं.
बरोबर. ए, पाणी नको वाया घालू लय.
पाणी बंद झालं.
आता मी चार माणसं त्या गायांना ठेवले, ते दोन गायांना आहे का नाही?
हा.
पिऊ आणि काय ह्याचं नाव चिकिया चिकिया.
हम्म. चिकिया. हम्म.
ए पिवड्या गप आग सर ना माग
गप्पी.
खा तिकडं. ए खाऊ द्या खाऊ द्या, गाया खाते ते खाऊ द्या, त्यांना भुका लागले ते आपलं खाऊन झाले दोन दोन वेळा.
चला आता घरी जाऊया. हा, भूक लागली त्यांना.
ए मग काय तर.
हो, तिथंच कस काय रेंज येत नाही?
ओय, गाय आली.
इकडे येते की रेंज? आहो मग कस काय तिथं घरी रेंज येत नाही?
ए तिकडे बघ कसलं गाणं लागले, डान्स कर.
इथं काय टावर लाईन आहे का काय?
तो पण पाणीवाला भैया बोलवतोय, जारवाला भैया.
इथं टावर लाईन आहे.
तिकडं कुठं असेल
हा, बरोबर आहे.
तिकडं आहे, इकडं नदीच्या पलीकडे.
नदीच तिकडे आहे म्हणून तर इकडे येत आहे मग.
अरे कुठे गेल्या?
इथंच येत नाही, घरी येत नाही आपल्या. आज चाललाव का घरी?
येड झालंय.
ए पिल्या इकडे घे, त्याला इकडे घे.
सारखं पाणी खेळतय.
तू पण येडी झाली. ए येडी.
ए मी पाठी घेऊन येते आपली घरी आहो.
बर बर बर. पिशी कशाला?
फक्त लक्ष्मीला पलीकडे जाऊन देऊ नका.
हा हा, अजिबात नाही.